कार्वे येथील राहुल गणपती जाधव यांचा 15/1/2025 रोजी रात्री 12:30च्या सुमारास तब्बल 10 जणांनी तलवार काठीने डोक्यात जबर वार करून खून केल्याची घटना घडली होती. या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आव्हान विटा पोलिसांच्या समोर होते, परंतु विटा पोलिसांनी अखेर या गुन्ह्याचा छडा लावला. या गुन्ह्यात तब्बल 10 जणांचा समावेश असून हे सर्वजण खानापूर तालुक्यातील आहेत. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विटा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम तसेच विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना खुनाच्या आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार 10 आरोपींपैकी 9 जणांना अटक करण्यात आले आहे. यातील नितीन पांडुरंग जाधव यास अटक करायची बाकी असून त्यासही लवकर शोध घेऊन अटक करण्यात येणार आहे. विटा पोलिसांच्या या धाडसी कामगिरीबद्दल विटा पंचक्रोशीतून समाधान व्यक्त केले जात आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, नयन रंगलाल धामी, अमृतराज शहाजी माळी, रोहन रघुनाथ जाधव, प्रफुल्ल विनोद कांबळे, नितीन पांडुरंग जाधव, संतोष मारुती हजारे, प्रतीक श्रीकांत मोरे, दीपक पांडुरंग जाधव अशी नावे असून यातील नितीन पांडुरंग जाधव या आरोपीला देखील पोलीस अटक करणार आहेत. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.